और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प 4 मधील मराठा सेक्शन 32 येथे 1991 पासून सुतार कुटुंबीय गणेशोत्सव साजरा करतात. यावर्षीचा गणेशोत्सव हा 34वा वर्ष साजरा होत आहे. दरवर्षी वेगळ्या देखाव्याने गणेश भक्तांना आकर्षित करणाऱ्या कुटुंबियांनी यंदा मुंबईतील चाळ संस्कृतीचं दर्शन घडवलंय. गणेशोत्सव मंडळाचे प्रवीण प्रल्हाद सुतार यांनी सांगितलं की पूर्वी चाळ पद्धतीत लोक एकत्र राहून सणवार आनंदाने साजरे करत असत. मात्र आता चाळी नष्ट होऊन इमारती उभ्या राहिल्या असून फ्लॅट पद्धतीमुळे एकमेकांशी संबंध कमी झालेत. एकत्र राहण्याचा व आनंद वाटण्याचा अनुभव मांडण्यासाठी यंदा चाळीचा देखावा उभारला गेलाय. संपूर्ण सजावट ही केवळ कागद व पुठ्ठ्यांपासून करण्यात आली असून यात कुठल्याही प्रकारचा प्लास्टिक किंवा थर्माकोल वापरलेला नाही. या देखाव्यात खोलीतील फर्निचर, स्वयंपाकघर, कपाट, पलंग, कॅरम बोर्ड, रद्दी, पेपर वाचणारे पुरुष, भाजी विक्रेते, फळ विक्रेते अशा चाळ संस्कृतीतील छोट्या लहानसहान गोष्टींचा समावेश करून वास्तव दर्शन घडवलं आहे. या उपक्रमामुळे नागरिकांना सामूहिक राहणीमान, सण उत्सव एकत्र साजरा करण्याचा आनंद आणि हरवलेली चाळ संस्कृती याची आठवण झाली आहे. शुभम साळुंखे, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.